आपल्या आजूबाजूला असलेला हा रत्नागिरी असलेला प्रत्येक व्यक्ती हा कोकणातलाच आहे की नाही हे बघा आणि त्याला आपल्या हाताला धरून आणा की बाबा रे, आपल्या मंडळाचा तू सभासद हो. मी छोटंसं उदाहरण अजून एक देईन. आपल्याला माहिती आहे की MIDC मध्ये स्फोट झाला. ज्या वेळेला MIDC मध्ये स्फोट झाला त्यावेळेला ती मेस्त्री फॅमिली जी होती, ती मेस्त्री फॅमिली कुठली आहे, काय आहे हे कधीही आम्ही बघितलं नाही. पण नेमका सुदैवाने ती व्यक्ती जी आहे ती कोकणातली निघाली. खरं पाहायला गेलं तर दुर्दैवाची गोष्ट होती की ती व्यक्ती गेली. पण त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग मंडळाला कळवल्यानंतर आम्ही सर्व, म्हणजे त्यावेळेला महिलांची कमिटी पण होती, मला वाटतं आपली मिटिंग झालेली होती, पण आम्ही सर्वजण त्या कुटुंबाला भेटलो. त्यानंतर त्या व्यक्तीचा तिथला स्कॅनर घेतला आणि त्याला जास्तीत जास्त मंडळाकडनं कशी मदत मिळेल त्यासाठी आम्ही आवाहन केलं. आणि मला अभिमानाची गोष्ट ही वाटते की त्या दुःख असलेल्या कुटुंबाला रत्नागिरी सिंधुदुर्ग रहिवासी मंडळाच्या वतीने जो स्कॅनर व्हायरल झाला त्यामध्ये भरपूर म्हणजे अगदी 60-70 हजारापर्यंत मदत त्या कुटुंबाला मिळाली. अशा प्रकारचे उपक्रम आपण राबवू शकतो, अशा प्रकारची मदत आपण करू शकतो. त्यामुळे मला असं वाटायला लागलंय की बदलापूर शहरात हा स्थायिक होणारा रत्नागिरी सिंधुदुर्ग मंडळातला रहिवासी जो आहे तो या मंडळाचा सभासद होणं फार गरजेचं आहे. आणि जास्त इथे महिला जमवल्या आहेत. मी महिलांना एकच सांगेन की बँक जी आहे आपली सिंधुदुर्ग बँक, त्या बँकेच्या मार्फत आपल्याला बचत गटांना त्यांच्याकडनं लोन मिळणार आहे. त्यासाठी तुमचे बचत गट जे रजिस्टर असणं गरजेचं आहे. आपली पतपेढी आहे, त्या पतपेढीच्या मार्फत तुम्हाला एखादा व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला लोन उपलब्ध होईल. त्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि बदलापूर शहरामध्ये जर आता आपण आहोत तर आता आपल्याला इथेच स्थायिक होणं फार गरजेचं आहे आणि उभं राहणं फार गरजेचं आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी सभासद व्हा आणि आमच्यापैकी कोणाचीही तुम्हाला कधीही मदत लागली तर नक्कीच, पण पहिली अट आहे की सभासद व्हा. तुम्ही सभासद झाला तर तुम्ही मंडळाला अटॅच असणार आहात. त्यामुळे काहीही घटना घडली म्हणजे अगदी water supply, MSCB, police station, काहीही विषय असतील तरी मंडळ तुम्हाला नक्कीच मदत करेल. एवढंच मी या प्रसंगी सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण बघतोय या ठिकाणी रत्नागिरी सिंधुदुर्ग रहिवासी मंडळाच्या 23व्या वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम बदलापूर पूर्व श्रीजी हॉल या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
धन्यवाद मॅडम. आजच्या या कार्यक्रमाला ज्यांनी नेहमीच मदतीचा हातभार लावलाय त्या सन्माननीय प्रियंका आशिष जावले, ज्या कोकणाच्या सुपुत्री आहेत, त्या मुद्दामून उपस्थित राहिले.
आणि या ठिकाणी मान्यवर आणि त्याचबरोबर आपण बघतोय कोकण पट्ट्यातले अनेक नागरिक, बदलापुरातले रहिवासी जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत.
त्यांना मी विनंती करतो मॅडम, आपण स्टेजवर यायचंय आणि मंडळाच्या अध्यक्षा
आपण बघतोय या ठिकाणी महिला, पुरुष आणि त्याचबरोबर छोट्या बच्चे कंपनीची सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थिती या ठिकाणी आपल्याला दिसते.
संगीताताईंना मी विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करायचंय.
त्याचबरोबर आताच व्यासपीठावरती ज्यांचं आगमन झालेलं आहे प्रियंका दामले, ज्या राजकारणात एक
ताईंचा सत्कार करायचंय.
महिला राजकारणी म्हणून सक्रिय आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी संगीता तळवडकर ज्या या
बदलापुराच्या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमाला नेहमी हातभार लावणारे आणि सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहणाऱ्या बाजूला आपलं मनपूर्वक स्वागत.
हा देखील कोकणातला आपण बघतोय या ठिकाणी
संगीता मॅडम आणि उपस्थित मॅडमना विनंती करतो की आपण आमच्या कोकणवासियांचा एक मळा म्हणून एक छोटीशी भेट मॅडमला आपण द्यायची.
हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल देखील असणार आहे. या ठिकाणी आपण बघतोय एक सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. अनेक बदलापूरकर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांची देखील या ठिकाणी आखणी करण्यात आलेली आहे.
धन्यवाद मॅडम.
अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचबरोबर कोकण आपल्या बदलापुरातील जे कोकणपट्ट्यात राहणारे जे रहिवासी आहेत त्या सगळ्यांच्याच विद्यार्थी वर्गाचा जो गुणगौरव होतोय या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
सन्माननीय पत्रकार बंधू, आपण या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार.
भव्य नृत्य
त्यातही
या ठिकाणी आपण बघतोय.
मोहिनी जाधव ज्यांनी एक धडाडीची पत्रकार म्हणून आपली ओळख निर्माण केलेली आहे, त्यांना मी विनंती करतो की आपण कृपया स्टेजवर यावं आणि मंडळातर्फे आपला एक आमचा छोटेखानी सत्कार स्वीकारावा. जाधव मॅडम रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील आहेत आणि त्यामुळे कोकणवासी असल्याचा आम्हाला यथार्थ अभिमान आहे. आणि या धडाडीच्या पत्रकाराचं आमच्या मंडळातर्फे मनपूर्वक अभिनंदन आणि तुम्हाला भविष्यात आणखी मोठे यश मिळावं. ज्या ताकदीने तुम्ही करताय त्याच पद्धतीने सर्वसामान्यांच्या अडचणी तुम्ही मांडाव्यात आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे.
क्रांतीची निशाणी. जन्म कोकणात
थोडीशी आपण कार्यक्रमाच्या अगदी शेवटच्या टप्प्यात आहोत, फक्त थोडीशी उपस्थितांना विनंती आहे की आपण मधून खुर्च्यांमध्ये काही जागा सोडली आणि त्याच्यामुळे काय होतं की मागे काही लोकांना उभं राहायला लागले.
या बघतोय या ठिकाणी या कार्यक्रमात त्या अनुषंगानं करतोय, कारण आपण बघतोय कोकणपट्ट्यात राहणारे अनेक नागरिक रहिवासी आहेत.
तर आपण एकूण कार्यक्रमाची व्यवस्था उठून पुन्हा अल्पसाला आणि हा कार्यक्रम सुरळीत होण्यासाठी मदत केला तर खूप होईल, म्हणजे सांगायला लागणार नाही अशी माझी अपेक्षा आहे.
आपण या ठिकाणी आहेत त्या पारंपरिक पोशाख घालून या ठिकाणी महिला वर्ग, अगदी वयोवृद्ध लोक, त्याचबरोबर बच्चे कंपनी बदलापुरात राहणारे कोकणवासी या ठिकाणी एकत्र जमलेले आहेत. एक कोकणवासियांसाठी हक्काचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित
आता या कार्यक्रमाच्या पुढच्या टप्प्यात.
जाताना आपण एक स्पर्धेची अनाउन्समेंट केलेली होती आणि आपण कार्यक्रमाच्या पुढच्या टप्प्यात जाताना आजच्या स्पर्धेला सुरुवात करतो आहे.
करण्यात आलेला आहे. बदलापुरात कोकणपट्ट्यातल्या राहणाऱ्या नागरिकांची संख्या जी आहे ती मोठी आहे. बघतोय, भव्य नृत्य स्पर्धा देखील आयोजित करण्यात आलेली आहे.
मी मंचावर उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय व्यक्तींना विनंती करतो की आपण मंचासमोर असलेल्या आसन व्यवस्थेवर स्थानापन्न व्हायचंय.
अनेक असे कार्यक्रम आहेत. आम्ही बदलापूरकरांना, बदलापूरकरांना या माध्यमातून आवाहन करत आहोत. बदलापूर हा कोकण पट्ट्यात येतो, बदलापूरकर सुद्धा कोकणकर आहेत, हक्कानं कोकणकर आहेत. जसं काल आम्ही लाईव्ह केल्यानंतर अनेकांनी आम्हाला विचारलंय की आम्ही देखील याच कार्यक्रमाला उपस्थित राहू शकतो का, तर नक्कीच तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकता.
आम्हाला नृत्य स्पर्धेसाठी स्टेजवर व्यवस्था करायची व्हॉलंटियर्सला विनंती आहे की कृपया आपण पुढे यावं आणि
तुम्ही कोणत्या प्रांतात राहता किंवा कुठल्या भागात तुम्ही राहता त्यापेक्षा जास्त तुम्ही बदलापुरात राहता तर बदलापूर हे कोकण पट्ट्यात येतं आणि बदलापूरकर म्हणून तुम्ही कोकणवासी आहात, तर नक्कीच या कार्यक्रमाला तुमची आग्रहाचं तुम्हाला निमंत्रण आहे.
स्टेज मोकळा करण्यासाठी मदत करावी. आजच्या या कार्यक्रमासाठी विशेष होऊन स्वतः पुढाकार घेऊन ज्यांनी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे त्या माऊली कलावंताच्या
या कार्यक्रमाला या ठिकाणी आपण बघतोय. या ठिकाणी प्रियंका दामले उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
आलेल्या आहेत. एका जबरदस्त कलावंताचं मनपूर्वक स्वागत.
मॅडम, कसं वाटतंय या कार्यक्रमाला?
आणि मला माहिती आहे की पुढचा आता 1-2 तास सगळ्यांसाठी खरोखर असणार आहे आणि म्हणून सगळ्यांनी जोरदार टाळ्यांचा सगळ्यांना या कलाकाराचं स्वागत करायचं आहे आणि मी माऊली काका या कलाकारांना देतोय.
एक कोकणातली कोकणातली या कार्यक्रमासाठी खरं तर काळाची आहे आपण सगळ्यांनी संघटित व्हायचंय आणि संघटित ह्याच्यासाठी व्हायचंय की जेणेकरून आपण आपल्या कोकणवासियांची तर मदत करू शकतो, पण शिवाय त्यांच्यावरती
धन्यवाद.
आणि आता रत्नागिरी सिंधुदुर्ग रहिवाशी मंडळातर्फे नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि इथून बऱ्याच जणांना आतुरता लागली असेल, माझा कधी परफॉर्मन्स होईल, केव्हा माझा परफॉर्मन्स होईल.
त्यांच्यासाठी सुद्धा आपण हे एक उद्दिष्ट आहे. आपल्या संगीताताई आहेत, त्याच्यामुळे अगदी धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत, त्याच्यामुळे ते काही बोलायला आणि कुठेतरी आपल्या ह्या कोकणातील जे कलाकार आहेत, जे म्हणेन विद्यार्थी आहेत, त्यांना कुठे काही कमी होत असेल किंवा त्यांना कुठे जास्तीत जास्त प्रोत्साहन देता येईल अशा रीतीने काम करायला खूप आवडेल.
तर आता आपल्याला बघायचं आहे मुलांचा जोश. तर आपल्याला आता इथे बरेचसे मान्यवर लाभलेले आहेत, खूप दिग्गज असे परीक्षक म्हणजे जज लाभलेले आहेत. तर त्यांच्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला ओळख करून देणारच आहे. पण तत्पूर्वी आपण आपल्या स्पर्धकांचा म्हणजे आपल्या मुलांचा
या ठिकाणी या कार्यक्रमाच्या आयोजनात अध्यक्ष म्हणून ज्या या कार्यक्रमाची रूपरेषा सांभाळत आहेत, त्या कार्यक्रमाची धुरा ज्यांच्या शिरावरती आहे, महिला आहेत आणि त्यांनी या सगळ्या संपूर्ण कार्यक्रमाचा अध्यक्ष स्वीकारलेला आहे.
जोश वाढवण्यासाठी एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि स्पर्धकांना एक सांगणं आहे, म्हणजे स्पर्धकांना एक सांगणं आहे, लहरों से डरकर, लहरों से डरकर सीमा पार नहीं होती, लहरों से डरकर सीमा पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी ये.
कसा प्रतिसाद मिळतो अशा पण खूप छान प्रतिसाद आहे. बदलापूर स्थायिक झालेला कोकणी माणूस आज या कार्यक्रमामध्ये आपल्याला दिसत आहे आणि खूप अभिमानाची गोष्ट वाटते ज्यांनी 19 वर्ष म्हणजे गेली 23 वर्ष मंडळ चालवलं आणि त्यानंतर मला वाटतं बदलापूर शहरातलं हे एकमेव तिथे जे महिला कमिटी आहे आणि महिला ची कमिटी बदलापूर शहरातली असलेलं हे मंडळ आहे, त्यामुळे खूप अभिमानाची गोष्ट वाटते की या मंडळासोबत काम करतो.
तर आता आपण बघायचं आहे, आपण सुरुवात आपण करणार आहोत. त्याआधी माझं नाव मी सांगतो, मी अभिनेता दिग्दर्शक व लेखक. माझं नाव प्रशांत सावंत. बऱ्याचशा व्यावसायिक नाटकांमधून आणि बऱ्याचशा मालिकांमधून मी काम केलेलं आहे.
या ठिकाणी आयोजक जे आहे त्याचबरोबर अध्यक्षस्थान ज्यांनी स्वीकारलेलं आहे संगीता चिपळूणकर, त्याचबरोबर प्रियंका दामले यांचं आपण जी मतं आहेत, त्यांच्या ज्या प्रतिक्रिया त्या आपण ऐकलेल्या आहेत.
आणि आता आपण थोड्याच वेळ थोडस या मंचावरच
या ठिकाणी अनेक कोकणकर या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलूया.
एंट्री आता बंद केलेली आहे.
काका, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल, कसा कार्यक्रम?
सर्वांना
आजचा कार्यक्रम सुंदर होता.
विनंती आहे, आपण आपला चेस्ट नंबर जेव्हा पुकारला जाईल.
2004 पासून या कार्यक्रमाला येतोय. सभासद आहे आणि त्यापासून मी कार्यक्रम करतोय आणि त्याचा फार फार आनंद आहे.
पाच सुरुवातीचे पाच चेस्ट नंबर पुकारले जातील. चेस्ट नंबर पुकारल्यानंतर तुम्हाला इथे
तुमचं कोणतं गाव आहे कोकणात?
कोकणात राजापूर, तुम्ही
यायचं आहे आणि पालकांनी
अच्छा, राजापूरचे का?
बाला राजापूर आईला लावायचे वारावली देवळा.
मुलांसोबत यायचं नाही.
तुमचं काय मत आहे या कार्यक्रमाबद्दल, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
आम्ही तुमची मुलं तुमच्याकडे सुपूर्द करू.
खूप खुश आहे.
5 नंबरनी सुरुवातीला होणार आहे.
खरा हा आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मंडळींचा मंडळाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे तो अत्यानंद गावी पोचण्याचा आनंद आहे.
त्यात कुठेही की मला थोडासा मी बाहेर गेले होते, नाही इथे गेले होते, तिथे गेले होते, मी इथे गेलो होतो, असं होता कामा नये.
आणि तुमचं पण अभिनंदन, कारण
Best of luck.
धन्यवाद.
ज्या वेळेस नंबर पुकारले जातील, चेस्ट नंबर रोल नंबर पुकारला जाईल, कोणाला नावाने बोलवण्यात येणार नाही हे लक्षात घ्या.
या ठिकाणी आपण बघतोय अनेक मुली आहेत, छोट्या छोट्या मुली आहेत, त्यांची नृत्य स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली आहे. या ठिकाणी कार्यक्रम जो आहे तो सगळ्यांसाठी आयोजित करण्यात आलेला आहे.
चेस्ट नंबर पुकारला जाईल, चेस्ट नंबर पुकारल्यानंतर तुम्हाला इथे यायचं आहे.
या संबंधित कार्यक्रमाची सगळ्या पूर्णपणे सविस्तरची बातमी आहे ती आम्ही प्रसारित करू.
आपलं गाणं इथे एखादा दादा बसलेले आहेत, त्यांच्याकडे तुमचं गाणं संपूर्ण करायचं आहे आणि तुमचा परफॉर्मन्स ते अगदी जोशमध्ये सादर करायचं आहे.
मात्र आजचं लाईव्ह या अनुषंगाने बदलापुरात राहणाऱ्या तमाम कोकणवासियांनी या ठिकाणी एकत्रित येऊन नक्की या मंडळाचे सभासद व्हा आणि आपली एकजूट जी आहे कोकणकरांची ती आपण दाखवूयात. कोकणवासियांचे जे जे कार्यक्रम आहेत, कोकणात जे कार्यक्रम सादर केले जातात, कोकणात कधीतरी आपल्याला कामानिमित्त आपल्या सुट्ट्या मिळत नाही, त्यामुळे जाता येत नाही. मात्र बदलापुरात हा संपूर्ण आहे कोकणवासियांसाठी जो कार्यक्रम आहे तो आयोजित त्यामुळे तुम्हाला गावचा आनंद बदलापुरात घेता येतो.
बरं, सगळ्या पालकांचं माझ्याकडे लक्ष आहे का? मला तरी बंद आहे थोडासा. सगळ्या पालकांचं माझ्याकडे लक्ष आहे का? बरं, यांचे किती पालक मराठी माध्यमात शिकलेले आहेत?
तुम्ही काय कार्यक्रम पाहत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि या अशा प्रकारचे कार्यक्रम बदलापुरात घेणं किती आवश्यक आहे याबाबत देखील तुमचं मत अवश्य कळवा आणि यासाठी पाहत राहा आपले बदलापूर.
सगळे? व्हेरी गुड. बरं, आपली मुलं पण हुशार आहेत, आपली मुलं हुशार आहेत, पण पालक किती हुशार आहेत तुम्हाला?
धन्यवाद.